हॅलो एव्हरीवन, तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही फिरायला जाण्याचा प्लॅन केला होता. मी तर मस्त रेडी झाले होते, पण आमच्या नियोजनाचे बादशाह रेडी झालेले नव्हते, म्हणजे आमचे मामा. मग लगेचच मामाचा शर्ट इस्त्री करायला घेतला. मामाच्या बर्थडेची ही स्पेशल पार्टी होती आणि आम्ही सगळे फुल तयारीमध्ये होतो. पाणी पिण्यासाठी लगेच एक जार भरून घेतला. सगळे गाडी येण्याची वाट पाहत होते, तर निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो. फ्रंट सीटवर मी आणि वहिनी बसले होते. तुम्हाला पण फ्रंट सीटवर बसायला आवडतं का हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही निघालो होतो गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला, म्हणजे शेगावला. फायनली आम्ही सहा तासानंतर शेगावला पोहोचलो आणि इथे कार पार्किंगसाठी ए टू झेड पर्यंत झोन तयार केले. आणि हो, एका झोनमध्ये तुम्ही दोनशे कार पार्क करू शकता. आतापर्यंतची मला आवडलेली सगळ्यात बेस्ट पार्किंग शेगाव. आणि तिथे पोहोचल्यानंतर मला एक सुंदर क्षण अनुभवायला मिळाला आणि तो म्हणजे स्वच्छता. शेगाव म्हणजे स्वच्छता आणि शांतीचं प्रतीक. लगेचच आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालो. तुम्हालाही माझ्यासोबत गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं असेल तर माझा नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Bye bye, thanks for watching.